शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्षात फूट पडली, अनेक घडामोडी घडल्या, न्यायालयीन सुनावण्या झाल्या, त्यानंतर पक्षचिन्हाबाबतही निर्णय झाले आणि शिवसेनेचं चिन्ह शिंदेंना गेलं तर राष्ट्रवादीचं चिन्ह अजित पवार गटाला गेलं. त्यानंतर शरद पवार यांना तुतारी मिळाली आणि उद्धव ठाकरेंना मशाल मिळाली. आता या नव्या चिन्हांवर ही त्यांची लोकसभेची पहिलीच निवडणूक आहे. आता या निवडणुकीत मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी मिळालेल्या या जनतेच्या मनात घर निर्माण करून राहणाऱ्या या दोन्ही दिग्गज नेत्यांची जी निशाणी आहे ती लोकांपर्यंत पोहोचली आहे का, हा प्रश्न निर्माण होतो. कारण कित्येक वर्षांपासून लोकांच्या मनात धनुष्यबाण आणि घड्याळ हे दोन्ही चिन्ह घर करून बसले आहेत. पण आता परिस्थिती बदलल्यामुळे त्यांच्या मनातून ते अगोदरचे चिन्ह काढून नव्या चिन्हाची ओळख करून देणं अर्थातच सोपं काम नाहीये. पण हे काम पूर्ण होत आहे का? कसं केलं जातं हे काम? आणि चिन्हांच्या या खेळात महाविकास आघाडीमधील हे दोन्ही नेते आपली प्रतिमा तशीच मजबूत ठेवण्यात यशस्वी होतील का? या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी आदिती खडकीकर आणि तुम्ही बघताय Maharashtra Bhumi. मध्यंतरी पक्ष चिन्ह गेलंय, मिळालेले हे नवे चिन्ह लोकांपर्यंत कसे घेऊन जाणार असा प्रश्न शरद पवार यांना विचारण्यात आला होता. तेव्हा या प्रश्नाचं उत्तर देताना त्यांनी त्यांच्या पहिल्या निवडणुकीचे उदाहरण दिले होते. ते म्हणाले होते की माझा व्यक्तिगत अनुभव असा आहे की मी पहिली निवडणूक बैलजोडी या निवडणूक चिन्हावर लढवली होती. त्यानंतर आमचं चिन्ह गेलं होतं. त्यानंतर आम्ही चरखा या चिन्हावर निवडणूक लढवली होती, तेही चिन्ह गेलं होतं. त्यानंतर आम्ही हाताचा पंजा या चिन्हावर लढलो होतो, आमचं तेही चिन्ह गेलं होतं. त्यानंतर घड्याळ या निवडणूक चिन्हांवर आम्ही लढलो. त्यामुळे लोकांच्या दृष्टीने विचार हा महत्त्वाचा असतो. चिन्ह हे मर्यादित कामासाठी उपयुक्त असते असं तेव्हा शरद पवार यांनी सांगितलं होतं. त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास पाहता याचा सकारात्मक प्रभाव कार्यकर्ते आणि जनतेवर पडला होता अशी चर्चा आहे. तसंच काही शिवसेनेच्या बाबतीतही पाहायला मिळतं. म्हणजे एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर साली झालेल्या विधानसभा निवडणुकीमुळे शिवसेनेला आयोगाकडून रेल्वे इंजिन हे चिन्ह देण्यात आलं होतं. त्यानंतर एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी साली झालेल्या छत्रपती संभाजीनगर म्हणजे तेव्हाचे औरंगाबाद महापालिका निवडणुकांमध्ये मात्र पक्षाने धनुष्यबाण चिन्हावर अभूतपूर्व असं यश मिळवलं. नंतर एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव सालच्या लोकसभेवेळी शिवसेनेचे भाजपाशी युती करून निवडणुका लढवल्या. पक्षाला अधिकृत परवानगी नसल्यामुळे शिवसेनेच्या वेगवेगळ्या उमेदवारांना वेगवेगळी चिन्हे मिळाली होती. यातील परभणीमधून उभे असलेले उमेदवार प्राध्यापक अशोक देशमुख यांनी धनुष्यबाण या चिन्हाची निवड केली होती. त्यांनी या निवडणुकीत धनुष्यबाण या चिन्हाचा वापर करत जोरदार प्रचार केला होता. याचाच परिणाम तब्बल सहासष्ट हजारांच्या वर बहुमत घेऊन त्यांचा विजय झाला. धनुष्यबाणामुळे मिळालेल्या यशानंतर शिवसेनेने आपले चिन्ह धनुष्यबाण करावं असं ठरवलं. विशेष म्हणजे आता जे महायुतीत आहेत त्या भुजबळ साहेब यांनी केलेलं वक्तव्य महत्त्वाचं ठरतं. ते म्हणाले होते की मुंबई महाराष्ट्रात आहे, मात्र महाराष्ट्र मुंबईत नाही, अशी परिस्थिती होती.
पार्टी नोंदणी नसल्यामुळे आमच्याकडे अधिकृत चिन्ह नव्हतं. एकोणावीसशे पंच्याऐंशी साली मी निवडणूक मशाल चिन्हावर शिवसेनेत लढलो. या निवडणुकीत मी शिवसेनेकडून एकटा निवडून आलो होतो. जनरल इलेक्शनमध्ये मी एकटा निवडून आलो होतो. त्यानंतर महापालिकेत निवडणूक लढवण्याचं ठरवलं आणि खास त्या निवडणुकीसाठी आम्ही मशाल चिन्ह घेतलं. त्यावेळी आमचे चौऱ्याहत्तर नगरसेवक निवडून आले आणि बाळासाहेब ठाकरेंनी मला महापौर केलं. सगळ्यांना वाटायचं की चिन्ह वाघ आहे, पण वाघ काढणं कठीण होतं. मशाल चित्र काढणं सोपं होतं. आता तर करोडो फोन आले आहेत, सोशल मीडिया आहे, त्यामुळे निशाणीचा प्रचार प्रसार करणं सोपं आहे, अशी प्रतिक्रिया भुजबळांनी दिली होती. म्हणजेच निशाणी जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम अवघड नाही हे खुद्द अजित पवार गटातले ज्येष्ठ नेते म्हणतायत. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा इंदिरा गांधींच्या पक्षाचे चिन्ह गोठवले गेले तेव्हा इंदिरा काँग्रेस पक्षातही थोडी चिंता निर्माण झाली होती. पूर्वी पहिल्या निवडणुकीत म्हणजे एकोणावीसशे बावन्न काँग्रेसची निशाणी मानेवर जू असलेली बैलजोडी होती. पंडित नेहरू यांनी एकोणावीसशे बावन्न, एकोणावीसशे पंच्याहत्तर, एकोणावीसशे बासष्ट या निवडणुका या चिन्हांवर जिंकल्या. एकोणावीसशे सदुसष्ट नंतर चिन्हांचे वाद सुरू झाले. इंदिरा गांधींना गाय वासरू चिन्ह मिळाले. त्या चिन्हावरही काँग्रेसने यश मिळवले. पुन्हा जेव्हा काँग्रेसमध्ये फाटाफूट झाली तेव्हा हे चिन्ह गोठवण्यात आलं होतं. म्हणजे एकंदरीत विचार केला तर ज्या काळी सोशल मीडिया नव्हती तेव्हाही निवडणूक चिन्ह बदलल्यावर त्याची प्रक्रिया अवघड असूनही त्याचा प्रचार केला जात होता. आज तर सोशल मीडिया आहे. आतापर्यंत लोकांच्या हातात ते चिन्ह गेलंय, किंबहुना ज्या दिवशी सदरील पक्षांना दोन्ही चिन्ह मिळाले त्याच दिवशी सोशल मीडिया, वर्तमानपत्र, डिजिटल मीडिया या सगळ्यांच्या माध्यमातून पक्षचिन्ह घराघरात पोहोचलं होतं. त्यामुळे अर्थातच चिन्ह बदलल्याचा फटका या दोन्ही पक्षाला बसू शकतो असं नक्की सांगता येत नाही. याबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.